पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र राज्य विभाग पश्चिम महाराष्ट्र यांच्या वतीने पंढरपूर येथे दिनांक 11 ऑगस्ट रोजी संघाचे राष्ट्रीय अधिवेशन होणार आहे, असे पत्रकार सेवा संघाचे राज्याचे कार्याध्यक्ष संभाजी साठे यांनी जाहीर केले. बुधवार दिनांक 3 जुलै रोजी आयोजित केलेल्या राज्यस्तरीय ऑनलाईन आढावा बैठकीत ते बोलत होते. बैठकीचे अध्यक्ष पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष रामनाथ जराड हे होते. यावेळी पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष नवनाथ गायकवाड, उपाध्यक्ष बाळासाहेब लोखंडे, महासचिव विजयकुमार लोंढे, जिल्हाध्यक्ष संघपाल कांबळे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. या आढावा बैठकीत पुरस्काराचे स्वरूप, मान्यवरांची यादी, बैठक व्यवस्था, स्नेहभोजन, प्रमुख पाहुणे यांच्या विश्रांतीची सोय, पत्रकारांचे ओळखपत्र आणि सर्वात महत्त्वाचे पत्रकारांसाठी रोजगार मिळावा याविषयीचे मार्गदर्शन, तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांचा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा यासह इतर विविध विषयांवर सर्वानुमते निर्णय घेण्यात आले. बैठकीचे प्रास्ताविक पत्रकार सेवा संघ विभाग पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष नवनाथ गायकवाड यांनी केले. सूत्रसंचालन विजयकुमार लोंढे यांनी केले, तर रवी देवकर यांनी आभार मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.